आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पुन्हा एक कारवाई केल्याची बातमी समोर आली आहे. जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोन जणांच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. या दोघांकडून तीन लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीच्या जवळपास सहा मोटारसायकल देखील जप्त करण्यात आल्या. रवींद्र नारायण गांगड वय वर्ष अठरा आणि कैलास हरकुमध्ये वय वर्ष एकोणवीस या दोघांना अटक करण्यात आली असून दोघेही पारनेर तालुक्यातील वाघोडी येथील रहिवासी आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जुन्नरमध्ये मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत होते. या दरम्यान रवी गांगड आणि कैलास मध्ये हे दोघे नारायणगाव मांजरवाडी परिसरामध्ये विना नंबर प्लेटच्या मोटारसायकलवर फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तातडीने सदर ठिकाणी सापळा लावून दोघांना ताब्यात घेतलंय. तसेच ते वापरत असलेल्या मोटारसायकलची चौकशी केली असता त्या मोटारसायकली चोरीच्या असल्याची कबुली त्यांनी दिली. पोलिसांनी त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी जुन्नर आंबेगाव तालुक्याच्या विविध ठिकाणांहून सहा मोटारसायकल चोरल्याची कबुली देखील दिली आहे. ही कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शेळीमकर, पोलीस हवालदार दीपक सावळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले, आकाश खंडे यांच्या पथकानं केली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, जुन्नर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.